डोक्यावर टोपी, अंगावर शाल आणि हातात तोफा घेऊन वाजवण्याची लगबग.
मी म्हणते ना, कशाला आणल्या मामा तोपा? कशाला? मोठा साहेब झाला म्हणून तोपा आणि आम्हाला रुपया नाही.
परिस्थिती कशीही असो, पण आपल्या काळजाच्या तुकड्यांनी जीवनात भरभरून यश मिळवलं तर तो आनंद गगनात मावेनासा होतो. याचं उत्तम उदाहरण बीडमध्ये पाहायला मिळालंय. शेती आणि कुटुंब याच्या पलीकडं या शेतकरी बापानं काहीच पाहिलं नव्हतं, पण मुलाला नोकरीत प्रमोशन मिळालं आणि बापानं एकच आनंदोत्सव साजरा केला. तो कसा? तोही तोफा वाजून. या गावखेड्यात राहणाऱ्या बापाच्या मनातील आनंद भरपूर काही सांगून जातोय. भागवत शेलार हे बीडमध्ये राहणारे. बीड पोलीस दलात ते पोलीस शिपाई म्हणून काम करतात, पण या कामात त्यांनी आपल्या कष्टाचं चीज केलं. नुकतंच त्यांचं प्रमोशन झालंय. एका पोलीस शिपाईवरून ते आता पोलीस हेड कॉन्स्टेबल झालेत. भागवत शेलार यांच्या प्रमोशनबद्दल कळताच त्यांच्या वडिलांचं ऊर एकदम भरून आलं. त्यांनी थेट गावातील एक दुकान गाठलं. त्यानंतर दुकानातून दोन तोफा विकत घेतल्या आणि घरी आले. या तोफा त्यांनी गावातील बस स्टँडवरती वाजवल्या. मुलांना आपल्या आयुष्यात उंच भरारी आणि आकाशी झेप घेतल्यामुळं बापाचं काळीज भरून आलं आणि डोळ्यात आनंदाश्रू आले. यावेळी भागवत शेलार यांनी स्वतः आपल्या वडिलांचा व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर केलाय. व्हिडिओ शेअर करताना त्यांनी आपल्या वडिलांसाठी दोन ओळी लिहिल्या आहेत. आज काय लिहावं ते सुचत नाही. वडिलांच्या डोळ्यात दोन वेळा पाणी पाहिलं मी. एक जेव्हा मी पोलीस भरती झालो आणि त्यांचे आशीर्वाद घेतले आणि आज माझ्या प्रमोशनबद्दल माहिती झाल्यावर. विशेष म्हणजे वडिलांनी मला काही न सांगता दुकानावर जाऊन दोन तोफा आणल्या आणि त्या वाजवल्या. भाऊ कितीही जन्म मिळाले तरी देव मला तुमच्या पोटी जन्म देव. माझं झालेलं प्रमोशन खूप छोटं आहे, पण आज भाऊ यांनी जे केलं ते अविस्मरणीय आहे. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. Bureau report, Saam TV news, Beed.
कशाला आणल्या मामा तोपा? कशाला? मोठा साहेब झाला म्हणून तोपा आणि आम्हाला रुपया नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.